नमस्कार मित्रांनो, काल केंद्रीय सरकारने म्हणजे भारत सरकारने किमान आधारभूत किमतीची घोषणा केलेली आहे. तर आर्थिक व्यवहार विषयक मंत्रिमंडळ समितीची बैठक होती आणि ह्या समितीचे अध्यक्ष हे नरेंद्र मोदी पंतप्रधान, जे भारताचे पंतप्रधान आहेत ते आहेत. आणि शेतकऱ्यांना चांगला हमी भाव मिळावा याच्यासाठी त्यांनी काल घोषणा केलेली आहे. तर ते भाव कसे आहेत त्याचं विश्लेषण आपण करणार आहे आणि किती शेतकऱ्यांच्यासाठी ते कष्ट करतात, किती शेतकऱ्यांना चांगला भाव देतात, किती शेतकऱ्याच्या आर्थिक उन्नतीचा त्यांनी विचार केलेला आहे किंवा तिची ती किती कळकळ करतात हे आपण समजून घेणार आहे. तर 14 पिकांसाठी त्यांनी काल घोषणा केलेली आहे आणि ह्या 14 पिकांमध्ये त्यांनी असं जाहीर केलेलं आहे की उत्पादन खर्चाच्या दीडपट हमी भावामध्ये आम्ही वाढ केलेली आहे. तर ते भाव कसे ते आपण सगळं बघणार आहे. ते भाव आणि कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवून, कोणत्या कोणत्या गोष्टींचा विचार करून त्यांनी हे भाव ठरवलेले हे सगळं आपण बघणार आहे. तर सगळ्यात पहिलं कोणत्या गोष्टी विचारात घेतल्या त्यांनी ते आपण बघू. म्हणजे जनरली इतर ज्या कंपन्या असतात किंवा इतर भांडवलदार जे पैसे गुंतवतात त्याच्याप्रमाणे त्यांनी असं दाखवलेलं आहे का ते जशा कंपन्या त्यांचं प्रोडक्टचं उत्पादन की जे काही खर्च असतो किंवा जे काही उत्पादन करतात त्या उत्पादनाच्या साठी जो खर्च येतो तो खर्च विचारात घेऊन आम्ही शेतकऱ्यांना शेतमालाचे भाव जाहीर केलेले. तर मजुरी, बैल यंत्र असेल किंवा इतर यंत्र असेल त्याच्यावर ते यंत्र चालवणारा जो कामगार आहे त्याच्यासुद्धा जो काही खर्च आहे तो सुद्धा विचारात घेतलेला आहे. जमिनीचं भाडं सुद्धा विचारात घेतलेलं आहे. वा, किती चांगलं सरकार आहे. बियाणं, खतं याला जे लागणारे पैसे त्याचा सुद्धा विचार केलेला आहे. सिंचन शुल्क म्हणजे तुम्ही जे काही शेताला पाणी देत असाल, समजा सरकारी कालव्यातून पाणी येत असेल तुमच्या शेताला, तर त्याच्यासाठी तुम्ही जे पैसे भरतात त्याचा सुद्धा विचार केलेला आहे. अवजारं, तुम्ही जे काही अवजारं शेतीमध्ये वापरता त्याचा जो काही घसारा असेल किंवा त्याची जी काही किंमत असेल त्याचा सुद्धा विचार केलेला आहे. शेतीच्या जे काही तुम्ही शेतीमध्ये इमारती बांधलेल्या असतील, इमारती म्हणजे शेड वगैरे किंवा चाळी, आपलं धान्य वगैरे साठवायला, त्याचा सुद्धा विचार केलेला आहे. तसंच शेतीसाठी आपण जे काही भांडवल वापरतो त्या भांडवलाच्या वर जे काही व्याज आपण देत असतो त्याचा सुद्धा विचार केलेला आहे. तसंच आपण मोटार पंप वापरतो किंवा डिझेल पंप वापरतात काही शेतकरी काही भागामध्ये, त्यांचा जो काही विजेचा खर्च असेल किंवा डिझेलचा खर्च असेल तो सुद्धा ध्यानात घेतलेला आहे. तसंच आपण जे कुटुंबातले व्यक्ती असतो जे शेतीत कष्ट करतात त्यांच्या कष्टाचं जे काही मूल्य असेल म्हणजे त्याचा रोज असेल, रोजंदारी आपण म्हणतो त्याला, ती सुद्धा म्हणजे शेतकऱ्याच्या कुटुंबातली जी कामगार आहे किंवा शेतमजूर जे त्यांच्याच शेतात काम करतात त्यांच्या कष्टाचं मूल्य सुद्धा धरलेलं आहे असं नरेंद्र मोदी यांच्या कमिटीने जाहीर केले. ह्या सगळ्या बाबींचा विचार करून भाववाढ करण्यात आलेली आहे. आता किती भाववाढ केलेली आहे म्हणजे ह्या वर्षीचे भाव मी ज्या सांगणार आहे जे सरकारने जाहीर केलेले, आता त्याच्यात किती भाववाढ झालेली आहे तुम्ही मागच्या वर्षीचे भाव लक्षात घ्या आणि आताचे भाव याच्यात किती वाढलेले ते तुम्ही विचार करा. फक्त भातामध्ये म्हणजे तांदूळाचा ह्या वर्षीचा हमी भाव असणार आहे 2369 रुपये, ज्वारीचा असणार आहे 3699 रुपये, बाजरीचा 2775 रुपये, मका 2400 रुपये भाव असणार आहे हमी भाव, तूर 8000, मूग 8768 रुपये, उडीद 7800, भुईमूग 7263 रुपये मिळणारे हमी भाव, सूर्यफूल 7721, सोयाबीन 5328, चांगलं ध्यानात ठेवा सोयाबीन. कापूस हा पण चांगलं ध्यानात ठेवा, महाराष्ट्रातले पीक आहे ते, म्हणजे मध्यम धाग्याचा जर असेल कापूस तर 7710 रुपये भाव मिळणार आहे प्रति क्विंटलला, आणि लांब धाग्याचा जर कापूस असेल तर 8110 रुपये हमी भाव सरकारने जाहीर केलेला आहे. तर तुम्ही आता हे सगळे ह्या वर्षीचे 2025-26 साठी खरीपाचे जे पिकं आहे 14 ह्या पिकांसाठी हे भाव जाहीर झालेले. मागच्या वर्षीच्या तुलनेत 200, 300, 400 असं वेगवेगळ्या पिकांचे भाव आहे, हे इतका भाव वाढलेला आहे. म्हणजे काही पिकांचं 200, 150, 250, 300 आणि सगळ्यात जास्त 450 रुपये हायेस्ट भाव मागच्या वर्षीच्या तुलनेत कारळ या पिकासाठी झाली. तर आत्तापर्यंत भारतामध्ये फक्त 1.5 ते 2% शेतकऱ्यांना हमी भावाचा लाभ मिळत असतो. म्हणजे बाजार समितीमध्ये किंवा नाफेड, NCCF यांच्या माध्यमातून फक्त 1.5 ते 2% हा शेतमालाचीच सरकार खरेदी करतं किंवा शेतकऱ्याला हमी भाव मिळतो. परंतु प्रत्यक्षात 98% शेतकऱ्यांना किंवा 98% शेतमाल हा अक्षरशः मातीमोल भावाने विकला जातो. त्याचं उदाहरण जर बघायचं असेल तर आपण बघू सोयाबीन. सोयाबीनचा गेल्या वर्षीचा भाव जवळजवळ 5100 रुपये होता आणि आज ते त्याच्यामध्ये सॉरी माफ करा 4900 रुपये भाव होता मागच्या वर्षीचा सरकारने हमी भाव जाहीर केलेला आणि प्रत्यक्षात शेतकऱ्यांना भाव मिळाला होता फक्त हायेस्ट 4300 ते 4400 आणि त्याच्यापेक्षा कमी 4000 3800 इतका भाव प्रत्यक्षात शेतकऱ्यांना बाजार समितीमध्ये किंवा मार्केटमध्ये मिळत होता.
कापूस 6000 भाव होता शेतकऱ्यांना बाजारमध्ये मिळालेला आणि त्याचा हमी भाव सरकारने गेल्या वर्षी जाहीर केलेला होता जवळजवळ त्याच्यात 400 रुपये, 300, 350 रुपये फक्त याच्यापेक्षा कमी होता, म्हणजे 7300, 7400 असा भाव होता आणि प्रत्यक्षात शेतकऱ्यांना फक्त 6000 रुपये भाव मिळत होता. आता हमी भाव हा एक जुमला आहे. हमी भाव ही एक कमिटी असते, त्या कमिटीचे अध्यक्ष हे पंतप्रधान असतात. आत्ताची कमिटी आहे तिचे अध्यक्ष नरेंद्र मोदी आहेत आणि ही कमिटी फक्त जाहीर करते भाव, इतका भाव हमी भाव आहे, तुम्हाला जो काही मिळेल तो मिळेल प्रत्यक्षात बाजारामध्ये. हे हमी भाव म्हणजे 15 लाखासारखा जुमला आहे, फक्त ऐकू येतो, प्रत्यक्षात 15 लाख काही कोणाला मिळत नाही. तसा हमी भाव भारतातल्या शेतकऱ्यांना हमी भाव हा फक्त ऐकायला येतो बातमी टीव्हीवर आणि प्रत्यक्षात काही तो मिळत नाही. परंतु काल मीडियापासून, कालपासून आणि आज मीडियामध्ये इतके मोठ्या प्रमाणात गाजावाजा करण्यात आले काय, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांच्यासाठी मोदी सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अशा फक्त हवा निर्माण करणाऱ्या बातम्या याच्यात मीडियामध्ये येतात. हे प्रत्यक्षात शेतकऱ्यांना हमीभाव मात्र कधीच मिळत नाही. फक्त 1.5 ते 2% तो कुठल्या शेतकऱ्यांना मिळतो? पंजाब हरियाणाच्या. ते कोणत्या पिकामध्ये? गहू आणि तांदूळ. इतर पिकाला मात्र कुठेही हमीभाव मिळत नाही. त्याचं उदाहरण पुन्हा मी सांगतो लागलं तर मका सारखं पीक 2200 2100 रुपये आज भाव आहे. मागच्या वर्षी 2200 2300 रुपये भाव जाहीर केलेला होता, आता 2400 केलेला आहे. बघू 2400 भाव मकाला मिळतो का, येणाऱ्या काळातच कळ. म्हणजे प्रत्यक्षात मात्र हा जुमला असणार आहे. हमी भाव काही शेतकऱ्यांना मिळत नाही आणि मीडियामध्ये अशी फक्त प्रोपोगंडा पसरवला जातो आणि शहरी लोकांना असं वाटतं की उत्पादन खर्चाच्या 1.5 पट शेतकऱ्यांना भाव मिळतो, म्हणजे अरे बापरे किती पैसे मिळतात शेतकऱ्यांना. प्रत्यक्षात हा जो भाव आहे हा फक्त एक जुमला असतो, हे फक्त कागदावर असतं या कमिटीच्या, शेतकऱ्यांना मात्र याचे पैसे प्रत्यक्षात मिळत नाही. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट असतील तर त्या अवश्य करा.